नमस्कार मी संगीता तिवारी महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस उपाध्यक्ष पुण्यामध्ये ससूनमध्ये चाललंय तरी काय कालच टी व्हीवर आम्ही न्यूज पाहिली की, की ससूनमध्ये अर्ध्या रात्री काही डॉक्टर आणि दोन वॉर्डवाय एक निराधार पेशंटला घेऊन स्थळी पावसामध्ये सोडून आले म्हणजे यांनी चालवलं काय आमच्याकडे पुरावेत आजच्या तारखेला ससूनला जे डॉक्टर दिले आहेत प्राध्यापक डॉक्टर यल्लप्पा या जाधव यांची कॅपॅसिटी नाही आहे ते तिथे केपेबल नाही आहेत अशा माणसाला कोणी तिथे बसवलं कोणाचा त्याच्यावर वरदहस्त आहे राजहस्त आहे हे कळलंच पाहिजे ससून म्हटलं की वाईट गोष्टींसाठी पहिलं नाव येतं आहे असं ससूनमध्ये चाललंय तरी काय मी टोळधाळ आधी पूर्ण या टोळधाडीने गांजामध्ये इंटरेस्ट यांना गांजाचा रेट काढतायत रिपोर्ट बदलायचा रेट काढतायत यांच्या इथे ज्या ट्रान्सफर्स होतात त्यावरच्या राजकीय हस्तक्षेपामुळे होतात इथे तासन तास गरीब लोक वाट बघतात पण त्यांचा नंबर लागत नाही इथं ज्या गोष्टी चाललेल्या आहेत सगळ्या बेकायदेशीर चाललेल्या आहेत त्याचा आमच्याकडे पुरावा आहे जे यल्लप्पा जाधव डॉक्टर आहेत त्यांची कॉ क्वालिफिकेशन काय आहे ते त्या पोस्टला बसू शकत नाहीत त्याच्यानंतर त्यांच्यावर आरोप पण आहेत की त्यांनी एका महिला सुरक्षा रक्षकाचा विनयभंग केला आहे त्यांच्या हाताखालचा क्लार्क त्याच्यावर अँटी करप्शनची रेट झाली आहे तरी त्याला पुन्हा त्याच्यावरच जॉब मिळाला कसं होत आहे म्हणजे ही टोलधार तिथे पैसे कमवायचं मशीन म्हणून बसले या ससू हॉस्पिटलमध्ये मध्यम वर्गीय आणि गरीब लोक हो जातात श्रीमंत जात नाही आणि ही नालायक लोक गरीब आणि बिचारा मिडल क्लासवर लुटतात काय चालवलंय का या लोकांनी आणि शासन याच्याकडे लक्ष देणार आहे का नाही मी सीएम एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री यांना निवेदन करते ताब हा बाजार उठवाज पैशाचा चाललेला नाही तर सामान्य जनता आम्ही काँग्रेस पार्टी बरोबर रस्त्यावर उतरू एक मोठा मोर्चा ससूनवर काढू आणि तेव्हा मला जागी जय हिंद जय महाराष्ट्र जय महिला काँग्रेस